हे पाच पदार्थ खाल्ल्यास तुमचेही पित्त कमी होऊ शकते. नंबर एक वरती आहे तूप. पित्ताची उष्णता, तीक्ष्णता कमी करण्याचं काम तूप करत असतं. आयुर्वेदानुसार सुद्धा सर्व पित्तज विकारावरती तूप हे उत्तम औषध आहे. शिवाय तूप हे पित्ताचं शमन करायला मदत करतं. रोज सकाळी किंवा रात्री कोमट दुधासोबत किंवा कोमट पाण्यासोबत एक ते दोन चमचे नियमित तुपाचं सेवन केलं तर तुमचं पित्त कमी होऊ शकतं. शिवाय तुपामध्ये असणारी स्निग्धता मल सॉफ्ट करायला काम करते, त्यामुळे मल आपल्या आतड्यातून पुढे पुढे सरकायला सुद्धा मदत होते आणि आपली ऍसिडिटीही कमी होते. नंबर दोन वरती आहे दूध. दूध हे शीतगुणात्मक असल्यामुळे पित्ताची उष्णता आणि दाहकता कमी करण्याचं काम दुधाद्वारे होतं. तसेच दूध पोट साफ करण्यालाही मदत करतं. फक्त काळजी एक घ्या, फार थंड दूध, फ्रीजमधलं दूध किंवा फार उष्ण दूध कधीही प्यायचं नाही. तुम्ही सौम्य कोमट दूध रोज रात्री संध्याकाळी एक ग्लास पिला किंवा सकाळी उपाशीपोटी एक ग्लास पिला तर पित्त शमन व्हायला मदत होणार आहे. नंबर तीन वरती आहे आवळा. आवळा ही पित्ताची उष्णता आणि जळजळपणा कमी करण्याचं काम करतो. आवळ्यामध्ये व्हिटॅमिन सी ही भरपूर प्रमाणामध्ये आहे. आयुर्वेद पण हेच सांगतो की मधुर, कडू आणि कषाय रसात्मक अन्न आहे ते पित्तशमन करणारे असतात आणि आवळा हा कषाय रसात्मक असल्यामुळे उत्तम पित्तशामक ठरतो. नंबर चार वरती आहे गोड फळे. गोड फळातील मधुर रस हा पित्तशमन करणारा ठरतो. फळांमध्ये नॅचरल शुगर असते, तसेच त्यातील फायबर पित्त संतुलित करण्याचे काम करत असतात. फक्त काळजी एक घ्या, फळे खाताना आंबट फळे खायची नाही, नाहीतर पित्ताचा अम्ल गुणधर्म वाढण्यास मदत होईल. नंबर पाच वरती आहे ओट्स किंवा ज्वारीची भाकरी. ओट्स किंवा ज्वारीची भाकरी ही पचायला खूप हलकी असते, शिवाय त्याच्यामध्ये फायबरही जास्त असतात. त्यामुळे ज्या व्यक्तींना वारंवार पित्ताचा त्रास होतो, अपचन होते, गॅसेस होतात, त्यांनी चपाती अवॉइड करून जर नियमित ज्वारीची भाकरी किंवा ओट्स खाल्ले तर पित्तशमन व्हायला मदत होणार आहे. तुम्हालाही ऍसिडिटीवरती योग्य पर्याय पाहिजे असेल तर कमेंटमध्ये ऍसिडिटी टाईप करा, मी तुम्हाला योग्य तो पर्याय देईन.